इथं बघा, इथे याला काय करायचं, इथं बिल इनवाइस तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं, सुरुवातीला एक कॉलम असं सिलेक्ट करायचं इथं आणि याला मर्ज अँड सेंटर करायचं याच्यात. आणि याला मर्ज अँड सेंटर केल्याच्यानंतर इथं जे काय आपलं स्टोअरचं नाव आहे, समजा आपलं स्टोअरचं नाव जे काय तुमचं आहे ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. समजा माझं कॉम्प्युटर स्टोअर आहे, इथं मी काय करणार याच्यामध्ये मायक्रोटेक एम कॅपिटल घ्या वाटल्यास कॉम्प्युटर असं आपण याच्यामध्ये टाकलं. याच्यात याची साईज एवढं इथं इन्क्रीज फॉन्ट साईज, म्हणजे इथं इन्क्रीज होत नसेल तर बाजूला क्लिक करा एक वेळेस, परत त्याच्यावर क्लिक करा नंतरला आणि याला इन्क्रीज साईज करायचं. आधी काय फॉन्ट साईज अशी वाटल्यास याला बोल्ड द्या असं. परत काय करायचं इथं याला पण आपल्या खालच्या सेकंड नंबरला पण सिलेक्ट करून असं सिलेक्ट करायचं इथं आणि याला पण मर्ज अँड सेंटर करायचं. म्हणजे मर्ज अँड सेंटर केल्यामुळे काय होईल, हे जे आपलं सर्व सेल एकत्र आलं, जे काय आपल्या याच्यामध्ये कॉलम होते अलग, ते सर्व सेल एकाच कॉलममध्ये विभाजित झालं, त्याच्यासाठी मर्ज अँड सेंटर करायचं. आणि मर्ज अँड सेंटर केल्याच्यानंतर इथे ॲड्रेस टाका, near market committee main road Umri, असं आपण याच्यामध्ये टाकलं एक ॲड्रेस. ठीक आहे, याला पण आपण इथं सिलेक्ट करायचं वाटलं याला समजा फक्त फक्त याला काय करू बोल्ड करू, थोडं याची साईज इन्क्रीज करा. तर आलं का असं, इथं सिलेक्ट करायचं परत तिसऱ्याला पण, याला पण इथं मर्ज अँड सेंटर करून घ्या. इथं टाकायचं याच्यामध्ये बिल इनवाइस किंवा इथं मोबाईल नंबर पण टाकू शकतो आपण, इथं मोबाईल नंबर जे काही तुमचा मोबाईल नंबर असेल असा मोबाईल नंबर टाकायचा. झालं का, याला सिलेक्ट करायचं साईज आणि याला काय करायचं परत याला इथं मर्ज अँड सेंटर करा, इथं बिल नंबर टाका इथं किंवा इथं बिल इनवाइस टाका इथं. झालं का असं, बोलू नका इकडे बघा. तर हे बिल इनवाइस टाकल्यानंतर याला सिलेक्ट करायची साईज एवढं असं, याला बोल्ड करायचं आणि याला वाटल्यास इथं फॉन्ट चेंज करू शकता याच्यात, एरियल ब्लॅक घेऊ आपण असा, म्हणजे एकदम ब्लॅक दिसेल. इथे क्लिक करा, इथं टाका, इथं सिरियल नंबर टाका, इथं टाका नेम ऑफ आयटम्स, म्हणजे जे काही तुम्ही नेम खरेदी कराल. आता इथे नेम ऑफ आयटम्स टाकला, पण याची साईज आपल्याला थोडंसं वाढवायचं, तर इथं याला ॲडजस्ट करा कॉलम, म्हणजे थोडंसं रुंद करा याची साईज. इथं टाकायची, त्याच्यामध्ये रेट टाका, टॅप करा, इथं क्वांटिटी टाका, इथं अमाऊंट टाकायच्यात. हे झालं का असं? आता याच्यामध्ये काय करायचं, याला इथून एवढं सिलेक्ट करून मला संपूर्ण कॉलमला जे आहे मला थोडं बॉर्डर द्यायचं आहे. एवढं सिलेक्ट करा, एवढं असं जेवढं तुम्हाला लागते साईज तेवढी तुम्ही सिलेक्ट करून याला बॉर्डर द्या असं, याला ऑल बॉर्डर द्या असं. आलं का याच्यामध्ये बॉर्डर अशी? आता याच्यामध्ये काय करतो, एक कॉलम इन्सर्ट करतो इथं वरून, म्हणजे थोडंसं आपल्याला असं दिसेल. वाटल्यास इकडून एक रो तयार करतो आपण असा. झाला का असा? आता इथं क्लिक करायचं, सिरियल नंबर टाका, जे काही तुमचा सिरियल नंबर आहे किंवा बिल नंबर आहे. नेम ऑफ आयटम्स म्हणलं म्हणजे जे काही तुम्ही इथं खरेदी करायला त्या नेम नाव टाकायचं. त्यात समजा आपण याच्यामध्ये पेन ड्राईव्ह गेला, एक पेन ड्राईव्ह पेन ड्राईव्ह गेला तर इथं रेट आपण काय लावायला, म्हणजे आपण अमाऊंट याचं जे आपण काय लावायचं आपल्याला. समजा आपण याच्यामध्ये दोनशे पाच रुपयाला एक असं आपण काहीतरी एक लावलं एक, किंवा इथं जे काही तुम्हाला तुमच्या हिशोबानं लावू शकता याच्यात. आणि याच्यामध्ये आपल्याला क्वांटिटी म्हणजे आपण इथं किती पीसेस आपण खरेदी करायला. समजा याच्यामध्ये आपण एक आठ पीसेस आपण याच्यामध्ये खरेदी केल्या, बरोबर आहे. तर एक पीस किती लावले आपण, एक क्वांटिटी कितीला गेले आपण दोनशे पाच रुपयाला एक क्वांटिटी आल्या. तर आपल्याला किती करायची इथं आठ क्वांटिटीचा अमाऊंट करायचा आहे आपल्याला. अमाऊंट करण्यासाठी इथं अमाऊंट बॉक्समध्ये क्लिक करा, is equal to करा आणि याला काय करायचं नंतर रेटला क्लिक करा, इथं गुणिले करा आणि नंतरला काय करायचं या क्वांटिटीवर क्लिक करा आणि याला एंटर करायचं. तर आला का आपल्याला किती वेळेला टोटल आपलं सोळाशे चाळीस रुपये जे आपले टोटल आलं प्रॉफिट. आता मला इथं लास्टला सगळे झाल्याच्या नंतर इथं आपल्याला मला एक टोटल करायचं, म्हणजे जेवढा आपल्याला अमाऊंट झाला आहे तेवढ्याच मला अमाऊंटचं टोटल करायचं. तर त्यासाठी इथं क्लिक करतो याच्यामध्ये, इथे याला काय करायचं मर्ज अँड सेंटर, इथं टोटल अमाऊंट करा, टोटल अमाऊंट आला का इथं? वाटल्यास इथं खालचे दोन कॉलम डिलीट करा वाटल्यास. आला का? आता नंतर समजा दोन नंबरला मी समजा अजून एक घेतलं काही, किंवा इथं मॉनिटर घेतलं एक, एकाची किंमत लावली इथं दोन हजार सहाशे सहासष्ट रुपये अशी काहीतरी एक लावलेली आहे, बरोबर आहे. आता मला याच्यामध्ये क्वांटिटी घेतल्या आहे इथं आपण कमीत कमी आपण बारा क्वांटिटी अशा घेतल्या आपण. तर आता एक टोटल आपल्याला अमाऊंट काढण्यासाठी किती काय करू लागेल, तर एका मॉनिटरची किंमत किती केल्या आपण दोन हजार सहाशे सहासष्ट केल्या, तर आपल्याला बारा क्वांटिटीची किंमत काढायचं आहे एकदा. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, तर फॉर्म्युला आहे is equal to टाकायचं, काय अवघड नाही. आणि नंतरला काय करायचं, त्यामध्ये रेटला सिलेक्ट करायचं आणि याला गुणिले करा आणि इथं काय करायचं नंतर क्वांटिटीवर क्लिक करा आणि याला एंटर करायचं. तर किती आला आपलं एकतीस हजार नऊशे ब्याण्णव रुपयाचं आपण बारा क्वांटिटीची किंमत व्हायची. तर या असं आपण याच्यामध्ये करू शकता याच्यात. जर समजा आता हे झालं त्यानंतर दोन झाले आपले, म्हणजे आता दोन आपण खरेदी केल्या, पण आता मला टोटल करायचं अमाऊंट, म्हणजे एवढ्याच आपल्याला अमाऊंट टोटल करायचं. तर इथं क्लिक करा, इथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला किती काय करायचं त्याच्यामध्ये is equal to करा, इथं सम लिहायचं आणि इथं ब्रॅकेट ओपन घ्या आणि इथून सिलेक्ट करा, इथून इथून एवढं सिलेक्ट करा. एवढं आपण रिकामा कॉलम पण सिलेक्ट केला, कारण का तर आपण समजा एखादी समजा अजून काही खरेदी केल्या इकडं, तर इकडंच खरेदी केल्याच्या नंतर इकडला अमाऊंट जे आहे आपल्या टोटल पूर्ण या टोटल बॉक्समध्ये ॲटोमॅटिक आपल्याला ॲड व्हायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण हे पूर्ण कॉलम सिलेक्ट करायचं. तर इथं काय करायचं, ब्रॅकेट क्लोज करा सम केल्याच्या नंतर एवढं सिलेक्ट आणि नंतर एंटर करा. तर आलं का आपल्या टोटल. आणि तसंच आपल्याला इकडलं पण आपला अमाऊंट घ्यायचा इथं ह्या ठिकाणी, तर त्यासाठी इथं क्लिक करा याला आणि रॅप्लिकेटचं प्लस दिसते का इथं, हे रॅप्लिकेट त्याला क्लिक करून याला खालीपर्यंत ओढत आणायला आलं का इथं झिरो झिरो. म्हणजे आपण समजा इथं तीन नंबरला जरी एंट्री आपण केली याच्यामध्ये, समजा याच्यामध्ये पी सी घेतलं एक, इथं आपण याच्यामध्ये समजा दोन हजार पाचशे आपण काहीतरी केले असेल तर टॅप करा. तर टॅप केल्यानंतर इथं क्वांटिटी करा, क्वांटिटी समजा आपण चार पीसेस घेतला तर इथं आपण आलं का याच्यामध्ये दहा हजार, आणि दहा हजार जे आहे ते आपले इथं ॲड झाले का याच्यामध्ये. जर समजा मी इथं चेंजेस केलं, चारच्या जागी तीन केलं तर इथं चेंजेस झालं याच्यामध्ये, परत इथं पण चेंजेस झालं का याच्यात असं, म्हणजे जे जेवढं काय आपण इथं चेंजेस करायला तेवढं आपल्याला याच्यामध्ये चेंजेस व्हायला पाहिजे. झालं का? आता आपण हे केलं बरोबर आहे, पण आपल्या समजा काही कधी आपलं स्टोअरला ऑफर जर चालू असेल तर आपल्याला डिस्काउंट पण काढावं लागते, बरोबर आहे. म्हणजे आपण डिस्काउंट पण आपल्याला द्यायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथं डिस्काउंट कॉलम एक तयार करायची, याला मर्ज सेंटर करा वाटलं, इथं डिस्काउंट करा, डिस्काउंट समजा डिस्काउंट अमाऊंट आपण किती करायला याच्यामध्ये, समजा आपण इथं एकोणीस टक्के एक डिस्काउंट देऊ आपण, बरोबर. तर इथं क्लिक करा. आता डिस्काउंट काढण्यासाठी काय करायचं, is equal to टोटलला सिलेक्ट करा जेवढं टोटल अमाऊंट आलेलं आहे, आणि इथं काय करायचं याच्यामध्ये इथं गुणिले करा, किती टक्के द्यायला आपण एकोणीस करायला, एकोणीस करा भागिले शंभर करायचं आणि याला एंटर करा. तर किती टक्के डिस्काउंट यायला आपल्याला इथं आपण बघू शकता, तर अकरा हजार एकशे चाळीस आहे काय
तेरा हजार एकशे चाळीस.
टोटल. आणि टोटल अमाऊंट आपल्याला एवढ्यातून आपल्याला डिस्काउंट करून आपल्याला इथं घ्यायचं असेल तर is equal to करा, याला क्लिक करा, इथं मायनस करा, याला क्लिक करून याला इथं एंटर करा, म्हणजे याच्यातून आपल्या मायनस करून आपल्याला एवढं आपलं अमाऊंट पे करायचं. इथं आपण बघू शकता इथं, म्हणजे या असं आपल्याला डिस्काउंट पण काढून देता येते इथं. ठीक आहे, समजायला काय डिस्काउंट कॉलम काढायचं तर समजत नसेल तर इथे एक वेळेस बघा, इथं डिस्काउंटचं आपण काय केलं, इथं is equal to केल्या एफ सिक्स एफ दिसते काय, एफ सोळा जे आपल्याला कुठून आलेलं आहे इथं त्या ठिकाणी आपण टोटल अमाऊंटला सिलेक्ट केलं, त्यामुळे आपल्याला एफ सोळा जे आपल्याला कॉलम आलेला आहे. इथं गुणिले करा आणि एकोणीस का टाकले आपण, कारण इथं डिस्काउंट आपण तेवढं दिलं एकोणीस टक्के, तर एकोणीस नंबर असं टाकायचं इथं. आणि इथं भागिले किती केले आपण शंभर केल्या, म्हणजे शंभर टक्क्यातून आपण एकोणीस टक्के डिस्काउंट द्यायला, त्याच्यामुळे आपण इथं शंभर टक्के. आणि नंतर काय करायचं त्यामध्ये एंटर करायचं, एंटर केल्यामुळे आपल्याला इथं आपल्याला टोटल आपल्याला डिस्काउंट आपल्याला येईल इथं. आणि डिस्काउंटमधून आपल्याला अमाऊंट कसं मायनस करायचं इथं, मायनस करण्यासाठी आपण काय काय केलं इथं Is equal to केल्या, पहिलं काय करायचं टोटल अमाऊंटला सिलेक्ट मायनस लिहायचं याच्यात आणि नंतरला काय करायचं इथं डिस्काउंट अमाऊंट, म्हणजे एवढा आपण डिस्काउंट द्यायला आणि एंटर करायचं. तर टोटल बिल आपलं किती झालेलं आहे याच्यामध्ये बघू शकता इथं, तर सत्तेचाळीस हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आपल्याला डिस्काउंट आलेला आहे. म्हणजे आपल्या टोटल आपल्याला इथं अकरा हजार एकशे चाळीसचं डिस्काउंट भेटलं. असं आपण करू शकता इथं. आणि याला कलर वगैरे तुम्ही करू शकता, याच्यात कलर वगैरे द्यायचा असेल तर इथून या सेप फील्डमधून कलर वगैरे देऊ शकता असं. याला ब्लॅक कलर देऊन टाकू आपण, ठीक आहे. असा आपण इथं अमाऊंट टोटल काढू शकता इथं.